डेंटल इम्प्लांटचे फायदे. सौंदर्य. डेंटल इम्प्लांट तुमच्या दातांसारखेच दिसतात आणि वाटतात, कारण ते तुमच्या हाडांच्या स्वनेशी मिळते जुळते असतात. कोणाच्याही लक्षात येणार नाही की तुमचा दात बदललेला आहे. डेंटल इम्प्लांट तुमच्या हाडांचा एक भाग बनतात, त्यामुळे तुम्ही नवीन दात लावल्याचं कोणालाही कळू शकत नाही. दातांचे संरक्षण. डेंटल इम्प्लांटमुळे शेजारील दातांचं कोणतंही नुकसान होत नाही, कारण इम्प्लांटला आधार देण्यासाठी शेजार पाजारच्या दातांची मदत घेतली जात नाही. दुसऱ्या दातांना कोणताही स्पर्श न केल्यामुळे तुमच्या तोंडाचं आरोग्य अतिशय चांगलं राहतं. आत्मविश्वास. डेंटल इम्प्लांटमुळे तुम्ही पुन्हा एकदा आरामात आणि आत्मविश्वासाने बोलू आणि खाऊ शकता. विश्वासार्ह. डेंटल इम्प्लांटचे यशस्वी होण्याचे प्रमाण निश्चितच अतिउच्च आहे. टूथ रिप्लेसमेंट किंवा कृत्रिम दातांच्या प्रक्रियांमध्ये डेंटल इम्प्लांट हा सगळ्यात चांगला उपाय आहे. ट्रीटमेंट नंतर मी काय अपेक्षा कराव्यात? तुम्हाला हे माहीतच आहे की तुमच्या बरोबरच दातांनाही डॉक्टरांच्या देखरेखीची गरज असते. डेंटल इम्प्लांट हे तुमच्या स्वतःच्या दातांसारखेच असतात आणि त्यांचीही अगदी तशीच काळजी घ्यावी लागते. तुमचे इम्प्लांट स्वच्छ आणि परतमुक्त म्हणजेच प्लाक मुक्त ठेवण्यासाठी नियमित ब्रश करणे आणि फ्लॉस करणे आवश्यक आहे. एकदा ट्रीटमेंट करून घेतल्यानंतर काही वेळा डॉक्टरांकडे जावं लागेल.